मागच्या पिढीपेक्षा आपल्या पिढीला पालक म्हणून जास्त जबाबदारीने वागावं लागतंय असं आता मला वाटतंय. म्हणजे आजूबाजूला मुलांना भरकटण्यासाठी असंख्य गोष्टी असताना त्यातून त्यांना समजावून शिकवून योग्य मार्गाला लावायचं हे काही सोपं काम नाही. मुलांची बदलणारी बॉडी लँग्वेज, त्यांच्या बोलण्यात येणारे नवीन नवीन शब्द, त्या शब्दांची उगम झालेली जागा, त्यांच्या खाण्यापिण्याच्या नवीन सवयी, त्यांचे मित्रमंडळी, या सगळ्याकडे आपल्याला डोळ्यात तेल घालून पाहावं लागतं. त्यांना किती ढील द्यायची, त्यांना किती कंट्रोल करायचं याचं तारतम्य पाळावं लागतं. थोडक्यात हे सगळं करताना आपण खडूस पालक बनून जातो. पण करायचं काय? मुलांच्या भल्यासाठी ही खडूस ही उपाधी आपण आनंदाने स्वीकारायची. कारण आपली जर गोड गोड छान छान इमेज बनवायच्या नादात मुलं भरकटणार असतील तर त्याला काय अर्थ उरणार आहे? आणि आपण जरी खडूस आत्ता बनत असू तरी नंतर ते पालक झाल्यावर त्यांना आपल्या वागण्याचा अर्थ कळणारच असतो.